मुलांनो, आज मी तुम्हाला एक बोधकथा सांगणार आहे, ज्या बोधकथेचं नाव आहे सुख आणि यशाचं रहस्य. एका गावामध्ये दोन भाऊ राहत होते. दोघांचीही लग्न झालेली होती. जो कष्टाळू होता त्याची खूप प्रगती झाली होती, या दुसऱ्या भावा एवढी प्रगती होत नव्हती. दिवसामागून दिवस गेले. त्याची बायको त्याला म्हणाली, अहो आपण एवढं करतोय पण आपली त्यांची एवढी प्रगती काही होत नाही हो, आपण काय करू? आपले जे बुवा आहेत ना त्यांना आपण एकदा विचारू, या मागचं नेमकं कारण काय, अडथळा काय. मग असा विचार करून एके दिवशी दोघ जण गेले महाराजांकडे. महाराज खूप हुशार होते. त्यांनी त्यांचं सगळं ऐकून घेतलं. ऐकून घेतल्यानंतर म्हणाले, तुम्ही एक काम करा, तुम्ही माझ्या आता आश्रमावरती या. आश्रमावरती त्यांना का बोलवलं त्या भावाला, की महाराजांना त्याच्या डोकावून पाहायचं होतं, याचा स्वभाव कसा आहे, याची प्रगती का होत नाही. महाराजांनी त्याला काही प्रश्न विचारले, नाव विचारलं, आई वडिलाबद्दल विचारलं, आई वडिलाबद्दलही त्यानं वाईटच सांगितलं, गावातील मित्रांबद्दल विचारलं, त्यांच्याबद्दलही त्यानं वाईटच सांगितलं, गावातील सरपंच असतील, प्रसिद्ध लोक असतील त्यांच्याविषयी विचारलं तरीही यानं वाईटच सांगितलं. महाराजांच्या लक्षात आलं नेमका घोळ कुठं आहे तर. मग महाराजांनी काय केलं, त्याला एक गोष्ट सांगितली. ब्रह्मदेवानं या विश्वाच्या निर्मितीच्या वेळी सुख शांतीसाठी, समाधानासाठी, चांगलं आयुष्य जगण्यासाठी मनुष्याला दोन प्रकारच्या पिशव्या दिल्या. दोन्ही पिशव्या काळ्या रंगाच्या होत्या, एक पिशवी मोठी आणि एक छोटी. काय होतं त्या पिशव्यामध्ये? मोठ्या पिशवीमध्ये या सगळ्या जगाचं वाईट भरलेलं होतं आणि छोट्या पिशवीमध्ये स्वतःच वाईट भरलेलं होतं. आणि ब्रह्मानं सांगितलं की मोठी पिशवी ना ही पाठीवरती ठेवायची, जे जगाचं वाईट आहे ना हे सगळं पाठीवरती ठेवायचं आणि त्यामधलं जे आपल्याला दुरुस्त करता येईल, जे चांगलं करता येईल तेवढंच त्या पिशवीतलं बघायचं किंवा घ्यायचं, बाकीचा लोड नाही घ्यायचा.
तुम्ही बाकीचं जे तुमच्याच्यानं चांगलं होणार नाही जगाचं, त्याच्याबद्दल काय होईल, तुमची चिडचिड होईल, तुम्हाला राग येईल, जगानं असं केलं पाहिजे, जगानं तसं केलं पाहिजे, माणसं अशी वागली पाहिजे, ते तुमच्या हातामध्ये नाही ना. मग त्यामुळे तुमच्याच्यानं जे करता चांगलं करता येईल तेवढंच त्या पिशवीमधलं घ्यायचं, बाकी सगळं त्या पिशवीमध्ये ठेवून द्यायचं. तुम्ही जर त्याच्यामुळे चिडचिड करत बसलात ना तर तुमच्या प्रगतीमध्ये अडथळा येईल. आणि समोरची जी काळी पिशवी ना, या काळी पिशवी आपल्या समोरच ठेवायची आणि आपल्यामधलं जे वाईट आहे, आपल्यामध्ये जे वाईट गुण आहेत, दुर्गुण आहेत, हे नेहमी आपल्या समोर ठेवायचे. का? आपल्याला क्षणोक्षणी आपल्यामध्ये जे वाईट आहे त्याची आपल्याला जाणीव झाली पाहिजे आणि आपण ते वाईट सुधारण्याचा प्रयत्न आयुष्यभर केला पाहिजे. आपल्या वाईटाची पिशवी आपण समोर ठेवायची का? की कारण आपल्याला आपल्यामध्ये असणाऱ्या वाईट गुणांची जाणीव प्रत्येक वेळी झाली पाहिजे आणि आपण ते वाईट चांगलं करण्याचा प्रयत्न आपण केला पाहिजे. आणि ह्या दोन्ही पिशव्यात ना, ज्याला हाताळायच्या जमल्या का, तो माणूस या जगामध्ये नक्की यशस्वी होतो, समाधानी सुद्धा होतो. प्रगती करायची असेल तर आपलं लक्ष इतरांच्या दोषावरून हटवलं पाहिजे. आपण स्वतःला सुधारलं पाहिजे. स्वतःला सुधारणं ही जगातील सर्वात मोठी उपलब्धी आहे. एक, एका ठिकाणी बाबासाहेब आंबेडकर खूप सुंदर सांगतात, जगाला सुधारण्याच्या भानगडीत पडू नका, आपण अगोदर स्वतःला सुधारूया. त्या ठिकाणी त्यांनी एक उक्तीचा वापर केलेला आहे. उक्ती अशी आहे, आपला आपण करावा विचार, तरावया पार भवसिंधू. अरे या जगाला सावरण्यासाठी, जगाला पार करण्यासाठी तो आहे. तुम्ही अगोदर स्वतःला सुधारून घ्या, जग आपोआप सुधारेल. धन्यवाद.